आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन, सजीव देखाव्यांसह शोभायात्रा काढण्यात आली. विश्व हिंदू मंदिरापासून परिषदेच्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे सकाळी 8 वाजता सजीव देखाव्यांसह शोभायात्रा काढण्यात आली. संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हरिभक्त परायण अनिकेत महाराज मोरे देहूकर, स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख महंत पूज्य आनंद जीवन स्वामी यांच्या उपस्थितीत एकविरा देवी मंदिरापासून शोभायात्रेला प्रारंभ झाला. प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली असून आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरात समारोप झाला. शोभायात्रेत सजीव देखावे, हनुमान सेना, सनातन धर्म, समृद्ध भारत, मतदान जनजागृती, छत्रपती शिवाजी महाराज देखावा, महिलांचे शंखनाद, वारकरी ढोल पथक यांचा समावेश होता. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.